हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agro मध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. नातं मातीशी ही जी आपण सिरियल सुरू केली, या सिरियलच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना नैसर्गिक पद्धतीनं निसर्गाशी एकरूप होऊन शेती कशी करावी आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळवावं हे शिकवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय चांगल्या प्रमाणात आपण ह्याच्यामध्ये यशस्वी होतोय. अनेक शेतकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊन भेटतात, चर्चा करतात, पंचतत्व समजून घ्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे हा जो त्यांच्यातला उत्साह आहे तो उत्साह पाहिल्यानंतर मला एक जाणीव होते की आपण योग्य मार्गाने चाललोय, योग्य दिशेने चाललोय. आणि आपण जे पंचतत्वाचं शेतकऱ्यांना शिकवण्याचं जे व्रत घेतलंय, निसर्गाची रचना, निसर्गानं कशी रचना करून ठेवली, कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष, पंचमी, सप्तमी, दशमी, हे ज्या निसर्गानं करून ठेवलेल्या रचना आहेत, ह्या रचना आणि आपल्या पूर्वजांनी देशी गाय, कोंबडी खत, शेणखत, लेंडी खत ह्याच्याविषयी जे आपल्याला कन्सेप्ट घालून दिला आहे शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी, तर त्याच्यापासून आपण अलिप्त झालो, त्याच्यापासून आपण बाजूला गेलो आणि काही शेतकरी त्याच पद्धतीनं शेती करायचा, फळबागा, डाळिंबाग यशस्वी करायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मित्रांनो कसं आहे, फक्त ज्ञान सांगून भागत नाही, त्याचे प्रूफ तुमच्यापुढं द्यावे लागतात. यशस्वी करून बागा यशस्वी करून समोर यावं लागतं, तरच शेतकरी बांधवांचा विश्वास बसतो. चमत्कार दिसल्याशिवाय माणूस त्याच्या पाठीमागे वळत नाही. आज शेतकऱ्यांची दिशा चुकली, प्रचंड खर्च करून शेतीमध्ये डाळिंब बागेमध्ये उत्पन्न निघत नाही आणि तुमचा बेसच चुकला आहे, तर तो बेस कसा चुकला आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो. आत्ता आपण माझ्याकडं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी भेटायला येतात, पंचतत्व मार्गदर्शन घेतात आणि त्यांनी वेगवेगळे काय जे प्रयोग आहेत केलेले ते पण सांगतात. असेच एक शेतकरी बांधव आले होते, त्यांची टीम आली होती भेटायला. तर त्या शेतकरी बांधवांनी मला सांगितलं, महाराज आमच्या गावामध्ये पूर्णपणे आमच्या गावात जेवढ्या बागा आहेत त्या सगळ्या बागांना तेल्या होता आणि आज पूर्णपणे ते गाव तेल्यामुक्त झाले. मग कशामुळे तेल्यामुक्त झालं, तर त्यांनी कोंबड खताचा योग्य पद्धतीनं वापर केला म्हणून गाव तेल्यामुक्त झालं. दुसरे एक शेतकरी बांधव आहेत, त्यांनी सांगितलं, महाराज माझ्या ऊसाचं उत्पन्न एवढं एवढं निघत होतं आणि मी कोंबड खत वापरल्यानंतर ऊसाचं उत्पन्न एवढ्या एवढ्या पटीनं वाढलं. मी सांगण्यापेक्षा मित्रांनो ते शेतकरी बांधव त्यांच्या तळमळीने कसे बोलतात किंवा कसे सांगतात हे तुम्ही नक्की ऐका.
तुमच्या डोक्यात जाणीवपूर्वक मी जाणीवपूर्वक हे बोलतोय, तुमच्या डोक्यात जाणीवपूर्वक जे नैसर्गिक घटक आहेत, जी नैसर्गिक शेती आहे, नैसर्गिक पद्धती आहेत, त्याच्याबद्दल तुमच्या मनात विष कालवलं गेलं, विष कालवलं जातं आहे आणि तुम्हाला निसर्गापासून, नैसर्गिक घटकांपासून वंचित ठेवलं जातं आणि भीतीपोटी तुम्ही ते वंचित राहता आणि आयुष्याची माती करून घेता आणि मातीसुद्धा मारता. तर आपण कसं चुकतोय हे एकदा शेतकरी बांधवांकडूनच समजून घ्या. त्या कोंबड खताचा वापर केल्यानंतर तेल्या येतो, नत्र वाढतं. मला कुठलीही लॅब टेस्ट करून माझ्या पुढं फक्त लॅब टेस्ट पाठवा माझ्या व्हॉट्सअपला, महाराज अमक्या अमक्या लॅबमध्ये कोंबडखत टेस्ट केल्यानंतर त्या लॅबनं सर्टिफिकेट दिले, ह्याच्यात नत्राचं प्रमाण जास्त आहे आणि कोंबड खतानं तेल येतो. हा समज अतिशय चुकीचा आहे. तुमच्या डोक्यात ते भरवून दिलेलं आहे. कसं असतं, अमका अमका पडीक वाडा आहे, त्या रस्त्यानं जाऊ नका, तिथं भूत आहेत आणि त्या रस्त्यानं जाताना तुम्हाला 100% भूतांची जाणीव होती. बाहेर भूतं नाहीत, तुमच्या मनात भूतं आहेत. ती मनातली भूतं त्या रस्त्यानं जाताना जागी होत्यात आणि म्हणून तुम्हाला भीती वाटते आणि तुमच्या भीतीचा दुष्परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो, तुमच्या भीतीचा दुष्परिणाम तुमच्या मातीवर व्हायला लागला, हे लक्षात ठेवा. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, निसर्गाकडे चला, निसर्गाच्या सानिध्यात राहा, शुक्लपक्ष कृष्णपक्ष समजून घ्या, निसर्गाची रचना समजून घ्या. हे जर आपण समजून नाही घेतलं तर येणाऱ्या 7 ते 10 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मातीतला अग्नी प्रचंड प्रमाणात कमी होत चालला आहे. एकदा का जर त्या मातीतला अग्नी नष्ट झाला, तुम्ही जगातले कुठलंही तंत्रज्ञान तुमच्या मातीला वाचवू शकणार नाही. तुमच्या जर मातीला वाचवायचा असेल तर तो निसर्गच वाचवू शकतो. निसर्गाशिवाय कुठलीही औषधं प्रभावी नाहीत. निसर्ग हाच प्रभावी आहे. निसर्गानं तयार केलेल्याच गोष्टी प्रभावी आहेत, ना की माणसांनी तयार केलेल्या गोष्टी प्रभावी आहेत. निसर्गापेक्षा माझी औषधं मोठी नाहीत. जरी मी महाराज असलो, महादेवांचा, सगळ्या देवतेंचा मला आशीर्वाद आहे म्हणून माझी औषधं प्रभावशाली आहेत, हे 100% चुकीचं आहे. निसर्गानं तुम्हाला ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, देशी गाय आहे, कोंबडी खत आहे, शेणखत आहे, लेंडी खत आहे, हे जे निसर्गानं तुम्हाला करून दिले, निसर्गातनं हे तुम्हाला येतंय, नैसर्गिक क्रियेतून हे तुम्हाला येतंय. हे 100% माझ्या वैयक्तिक मी तयार केलेल्या औषधापेक्षाही 1000 पटीनं शक्तिशाली आहे. हे तुम्ही नीट लक्षात घ्या. महाराजांचे औषध आहेत, रिझल्ट आहे. महाराज चमत्कार, चिखलात सुद्धा बागेला ताण न येता महाराज पानगळ करून कळी काढून देतात.
हे सगळं मला मान्य आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला वारंवार सांगतोय की माझ्यापेक्षाही निसर्गाची शक्ती फार मोठी आहे. निसर्गाचा मी सेवक आहे. मग तुम्ही निसर्ग हा मालक आहे, तुम्ही ह्या सेवकाचा चमत्कार बघताय, तुम्ही ह्या मालकाचा चमत्कार बघा. निसर्ग मालक आहे, ह्या मालकाचा चमत्कार बघा. तुम्हाला तो चमत्कार कधी बघायला मिळेल? ज्यावेळी त्या मालकाशी तुम्ही एकरूप होचाल, त्या मालकाबरोबर तुमची मैत्री होईल, त्या मालकाबरोबर तुम्ही एकरूप झाल्यानंतर हे चमत्कार तुम्हाला पाहायला मिळतील. असे अनेक शेतकरी यशस्वी आहेत निसर्गाशी एकरूप होऊन. तर माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, माझ्या औषधाच्या मला कोणावर टीका करण्याचा, कोणाला नाव ठेवण्याचा अजिबात अधिकार नाही. माझ्या औषधाच्या पाठीमागं पळण्यापेक्षा तुम्ही निसर्गाच्या पाठीमागं पळा. बाहेर निघायसाठी, अडचणीतून संकटातून बाहेर निघायसाठी माझी औषधं वापरा, ना की त्याच्या कायमस्वरूपी त्याच्या पाठीमागं पळू नका. तुम्ही निसर्गाच्या पाठीमागं पळा. निसर्गाच्या पाठीमागं पळाल्यानंतर निसर्ग तुम्हाला बरोबर घेऊन जाईल. आणि एकदा ना निसर्गानं तुम्हाला बरोबर घेतलं, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय कमी पडणार नाही. निसर्गाशी एकरूप व्हा. माझं एवढंच काम आहे की तुम्हाला निसर्गाकडे घेऊन जाणे, आणि ते मी प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यात चांगल्या प्रमाणात मला यश मिळतंय. अनेक शेतकरी बांधव मला भेटून सांगतात, अनेक शेतकरी बांधव त्यांची परिस्थिती सांगतात, आर्थिक अडचणीत आम्ही किती अडचणीत सापडलो हे सांगतात. मित्रांनो, तुम्हाला आर्थिक अडचणीतून परमेश्वर म्हणजे निसर्गच तुम्हाला बाहेर काढू शकतो, ना की कुणी तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढू शकत नाही. कुठल्याही शेतकऱ्याला 1 कोटी रुपये जरी दिले तर परत तो कर्जबाजारीच होणार. का होणार? तर त्याला पंचतत्वाचा अभ्यास नाही, निसर्गाची जाणीव नाही, निसर्गाचा अभ्यास नाही. तर हे शिक्षण घेतल्याशिवाय तुमची शेती यशस्वी होणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या, अनेक शेतकरी मला येऊन सांगतात, आम्ही शुक्ल पक्षाचा कृष्ण पक्षाच्या बागेमध्ये अभ्यास केला, आम्हाला महाराज प्रचंड प्रमाणात फरक जाणवतोय, आम्ही 20-20 वर्षापासून डाळिंबाच्या बागा करतो, हे आम्हाला कधीही जाणवलं नाही. का जाणवलं नाही? तर तुम्हाला ते भावानं कधीच माहीत नव्हतं. माहीत नसल्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला जाणवल्याच नाहीत. तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, निसर्ग समजून घ्या, निसर्गाची रचना समजून घ्या, दिवस उगवणं समजून घ्या, दिवस मावळणं समजून घ्या, रात्र समजून घ्या, दिवस समजून घ्या, अमावास्या समजून घ्या, पौर्णिमा समजून घ्या, निसर्गाशी एकरूप व्हा. आणि ह्याच्यानंतरच लगेच तुम्हाला त्या शेतकरी बांधवांबरोबर चर्चा झालेल्याचा व्हिडिओ ह्यालाच ॲड करून मी दिला आहे तुम्हाला. तर त्या शेतकरी बांधवांचं म्हणणं एकदा नीट समजून घ्या. मी सांगणं, स्वतः शेतकऱ्यांनी सांगणं. आता कोंबड खत माझ्याकडे काय विकायला नाही, त्या बांधवांनी कोंबड खतावर तेलेमुक्त गाव केलं, मग त्यांचे अनुभव समजून घ्या. त्या दुसऱ्या शेतकरी बांधवांनी, त्यांचे ग्रुप आले होते, त्या शेतकरी बांधवांनी कोंबड खताचा वापर करून ऊस शेती किती टनापर्यंत नेली, त्याच्या पाठीमागच्या भावना समजून घ्या. आणि हे सगळं ह्याच्यावर विश्वास ठेवा.
300 झाडांना करायचे, 10 झाडांना करा. मी सांगतोय 5 झाडांना करा. माझ्या विश्वास ठेवा आणि 10 झाडांना करा. माझ्या विश्वास ठेवा, 5 झाडांना करा, एवढं तरी जमल. तंबाखूचा व्हिडिओ टाकलाय मी. निमेटोडसाठी प्रभावी जालिम, अतिशय जालिम औषध आहे. त्याला रिझल्ट नाही असं होऊच शकत नाही, इतका प्रभावशाली औषध आहे. निमेटोडचं अनेक शेतकरी बांधव भेटून सांगतात, फोनवर सांगतात, महाराज आमच्या ग्रुपला एवढा जबरदस्त रिझल्ट आला तंबाखूचा, निमेटोड आमचा गेला, आम्ही अनेक वर्ष प्रयत्न करतो. आणि काय महामानव सांगतात, महाराज तुम्ही शेतकऱ्यांना फसवू नका, आम्ही फसलोय. का फसलोय? तर आम्ही तंबाखू वापरली 3-4 वेळा पण आम्हाला रिझल्ट आला नाही. थोडंसं भान ठेवा. तुमच्या ह्या कमेंटमुळं शेतकरी मिसगाईड होऊ शकतात. होणार नाही, माझ्या धंद्यावर परिणाम होणार नाही, कारण माझा धंदाच नाही, मला फक्त ज्ञान द्यायचं. मिस्त्री आणताय 40 रुपये किलोची आणि ती शिजवून तुम्ही त्या डाळिंबाला सोडताय. बुकटी असते ना, बुकटी आणताय तुम्ही. तुम्ही काय सांगताय, महाराज आम्हाला ती बुकटी मिळाली, आम्ही ती बुकटी सोडली, तुम्हाला रिझल्ट नाही आला. कमेंट करून मोकळं आणि पुन्हा फोन करायचा, महाराज आम्हाला रिझल्ट आला नाही का? मग मी जर विचारलं काय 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 केलं तर अशी केवढ्या कशी किलो आणली तंबाखू? 60 रुपये किलोची आणली. 60 रुपये किलो पानाची तंबाखू कुठंच मिळत नाही अख्ख्या भारतात. आणि तुम्ही ती बुकटी आणायची, उकळवायची, शिजवायची, काय रिझल्ट येणार आहे? थोडंसं म्हणजे कान देवानं दिले आहेत, देवानं डोळं दिले आहेत, ती व्हिडिओ व्यवस्थित बघावा, त्या पद्धतीनं तुम्ही ती बनवावं. मला फोनवर जरी विचारलं तरी मी सांगतो व्हिडिओ व्यवस्थित बघा. तुम्हाला जर व्हिडिओ बघायला वेळ नाही, तुम्हाला ती व्हिडिओ समजून घ्यायला वेळ नाही, तुम्ही असल्या भानगडीत पडूच नका हो. तुम्ही एक म्हणजे चीड कशाची येते मला सांगतो, एक तर जीव तोडून मार्गदर्शन करतो मी शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून, तुम्ही मला फोन न करता डायरेक्ट कमेंट टाकताय, आम्हाला रिझल्ट आला काल नाही तर तुम्हाला सांगितलं त्याच्यात तिसरंच करून ठेवताय तुम्ही. नाही नाही, आम्हाला वाटलं थोडासा फरक पडेल, आम्हाला वाटलं, अरे तुमच्या वाटण्याला काहीच उपयोग नाही ना. तुम्हाला वाटणं फवारणीनं तेल्या डांबऱ्या कंट्रोल होईल, डोंबाळा झाला, राख रांगोळी झाली की फवारणीनं वाटोळ झालं. 5 महिने 6 महिने माझ्या बागेला फवारणा तर कुठं तेल्याचा डाग नाही अख्ख्या बागेत. तुमच्या वाटण्याला किंमत नाही, निसर्गाला काय वाटतंय त्याला किंमत आहे, हे समजून घ्या ना. आम्हाला असं वाटलं म्हणून आम्ही तसं केलं, आम्हाला तसं वाटलं म्हणून आम्ही तसं केलं. तुम्हाला वाटून काय मग तुम्हाला आधी फोन करणं जमत नाही का? फोन करायचा ना, महाराज असं असं आम्हाला वाटतंय असं करू का, करून मोकळं व्हायचं आणि त्याचा नाही रिझल्ट आला की लगेच टीका करायची. म्हणजे ह्याला बरं तंबाखू नाही वापरली म्हणून का माझा तंबाखूचा कारखाना आहे का माझ्यावर त्याचा साईड इफेक्ट होणार आहे? जी शेतकरी बांधव चांगल्या दिशेने चालायचा प्रयत्न करते त्याच्यात कुठेतरी कुठे आणून ठेवायची. थोडंसं संयम ठेवा. निसर्ग आहे. आता तूप खाल्लं 4 जोर 2 दिवस जोरण बैठक आणले की लगेच महाराष्ट्र केसरीची स्पर्धा कवा हो महाराज, असं नाही ना होत. याला कष्ट मेहनत तेवढा वेळ द्यावा लागतो. आज तूप खाल्लं 2-4 दिवस दंड बैठक आणल्या, लगेच तुम्ही 8 दिवसात महाराष्ट्र केसरीची स्पर्धा कुठं आहे याची चौकशी करायला लागलाय. इतका ओव्हर कॉन्फिडन्स किंवा इतकं माझंच खरं मलाच लय ज्ञान, हे तर आपलं वाटोळं झालं. जगात मला सुद्धा हे पंचतत्वाचं ज्ञान 5% सुद्धा नसेल एवढं ज्ञान आहे ह्या ब्रह्मांडात, ह्या सृष्टीत.
लक्षात आलं का? 5% सुद्धा मला ज्ञान नसेल तरी मी एवढं सांगतोय, एवढं शेतकरी यशस्वी होत्यात. 50% ज्ञान आल्यावर भारत देश कुठं जाईल? म्हणजे मला नाही, ही पंचतत्वाचं ज्ञान अजून कोणी घेतलं असेल, माझ्या गुरुबंधू अजून कोण ऋषीमुनी असतील, ते जर पुढं आले आणि त्यांनी सांगितलं हे पंचतत्वाचं ज्ञान, तर महासत्ता व्हायला वेळ लागेल का? आपण प्रगतीकडे चाललोय का अधोगतीकडे चाललोय ह्याचा थोडा तरी विचार करा. आपण प्रगतशील शेती ही तंत्रज्ञानानं होऊ शकत नाही, शेती ही निसर्गानंच होती, निसर्गाच्या शिवाय शेती होऊ शकत नाही. ही थोडं तरी म्हणजे नीट लक्षात घ्या. आणि शेती हितनं नाही, शेती हितनं होती, हे येणाऱ्या व्हिडिओत पण सांगेन. तर शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण काय करतोय, आपण कुठल्या मार्गाने चाललोय, व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने आपण करतोय का, ह्याचा आपणच विचार करा. कारण मी प्रत्यक्ष बघायला तिथं नाही, तुम्ही कशा रीतीनं ते बनवताय, कशा रीतीनं सोडताय. जीव तोडून सांगितलं तरी मागं पुढं करता, तुम्ही चुकता. व्हिडिओ 2 वेळा बघा, 3 वेळा बघा. आम्हाला महाराज वेळच नाही, मग तुम्ही सांगा की. आता वेळच नाही म्हणले ह्याच्या पुढं माझ्याकडे बी उत्तर नाही ना. तर लक्षात घ्या, समजून घ्या. माझी कळकळण, माझी तळमळ काय आहे की तुम्हाला निसर्ग समजावा आणि त्या निसर्गाच्या माध्यमातून तुमची भरभराट व्हावी. आणि तुमची भरभराट झाली की तुम्ही शिव्या जरी दिल्या तर मला आशीर्वाद लागणार आहे, भरभराट झाली हो. आणि ही तळमळ आहे की तुम्हाला ह्या मार्गाला आणण्यासाठी. तर ही नीट व्हिडिओ समजून घ्या. त्या शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे ती पण ऐकून घ्या, म्हणजे कोंबड खताविषयी तुमचा जो गैरसमज आहे तो दूर होईल. ओके, तर व्हिडिओ व्यवस्थित बघा. कोंबड खतानं वाढत नाही, फॉस्फरस वाढतो,
नाही वाढत, फॉस्फरस लेवल वाढते,
अग्नितत्व आहे. फॉस्फरस म्हणजे अग्नी, नायट्रोजन मध्ये जल.
नत्राने कसे फक्त गोमूत्र नत्र वाढतं जर डायरेक्ट सोडलं तर.
गोमूत्र तुम्हाला सांगितलं तर गोमूत्रानं नत्र वाढतं, हे पण चुकीचं आहे. गोमूत्रामध्ये नत्र नसतं, बॅलन्समध्ये असतं, जसं बाकीच्या ह्याच्या ह्याचं असतं. अतिरिक्त नत्र त्या गोमूत्रात आहे, हे सुद्धा चुकीचं आहे.
बॅलन्स असं ना, अमोनिया त्यातला बॅलन्स असं, पण विथ प्लस त्यात मायक्रोन्यूट्रेन वगैरे सर्वच आहे ना.
हा, लय पर्सेंटेज कमी आहे त्यात, सगळंच घटक आहे. गोमूत्र नत्र वाढतं झाडातलं, ही म्हणणंच चुकीचं आहे.
आता एक देशी गाय जर घेतली,
नाही, आमच्याकडे डाळिंबाचे जे कन्सल्टी येतात ना, ते आम्हाला देशी गाईचं गोमूत्र आणि कोंबड खत अजिबात टाकून देत नाही.
बस हो, त्याने फक्त दुकान भरलं, दुकान भरलं.
माझ्याकडच्या बागेला कोंबड खत कचकून असतं आणि देशी गायचं गोमूत्रही कचकून सोडायला होतं मी.
सेटिंग झाल्यापासून तुम्ही सोडू शकता का?
हा
ते म्हणले मग त्याला आगार फुटतं लय गोमूत्र जर वापरलं तर.
नाही, आता कंटिन्यू चालू आहे माझ्याकडं. आणि तुम्ही ते बघा बघा मुलाखतीत काय सांगते शेतकरी,
काय करू, एखाद्या लॅबमध्ये अनालिसिस करू ना, काय काय त्यातलं घटक,
एक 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 देशी गाय किती वेळ सांभाळू शकते? एक देशी गाय 30 एकर.
30 एकर. हा,
खरं.
नाही त्यात घटक किती आहे गोमूत्रात, हे अनालिसिस केलं कळालंच.
अहो सांगितलं सुद्धा शोध लागला ना त्यात काय काय घटक आहेत ती, इतके घटक आहेत त्या गोमूत्रात.
आणि कुठली जात घ्यायची गायची?
देशी
गिर गाय थोडक्यात गिर.
गावरान गाय, पांढरी, खिलार गाय.
गावरान गाय कोणची कोणची भेटली
350 जाते देशी गाय.
हा, गिर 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 येते.
हो, त्या देशी म्हणले की हे बांडी सोडून गिर आली, काँक्रेज आली, साधी गावरान
हा
गिर पण चालते ना?
आली,
हा हा
गिर पण चालते ना? किंवा आपली खिलार गावरान ती पण चालते.
हा,
ते पण चालते.
हा.
पांढरी गाय. हो, ते आपले ऊस तोडीवाले येतात ना,
जी गाय
तस.
त्यांच्याकडले भारी कालवडी असतात.
तुम्ही डायरेक्ट गिर गाय आणा ना, घरी दूध खातीचं वापरा इकडं.
हम्म. तुम्ही बोला की
हा?
चंद्रपूरला.
होय का?
हा, तीन गाय आहेत.
म्हणजे गावरान आहे का?
हा.
नाही, मला तर फरक आहे भाऊ.
दान द्यायचं म्हणजे
10 वर्ष झाले माझ्या जमिनीचा पोत एक नंबर झालाय.
मग देऊन टाका आम्हाला पण. पण आम्हाला जरा थोडं सांभाळायचं लय अवघड आहे, कोण सांभाळायचं?
नाही, तुम्ही तुमच्याकडे स्वतःकडे पोल्ट्री आहे, मग तुम्ही पोल्ट्री खत वापरत होता का पहिल्यापासून?
हा, पहिल्यांदा नव्हतं ना वापरत, त्यावेळेस आपल्याकडे नव्हती. विकत घ्यायचं म्हणलं तर मग ते नव्हतं. आणि त्यावेळेस ही वर खतं थोडी स्वस्त होती, काय नव्हतं वाटत टाकायला.
हा,
आणि लोक सगळे म्हणायचे वर खताने ऊस लय जोरात येतो, ऊस लय जोरात येतो.
म्हणून
तिथून पुढं मग मी माझी पोल्ट्री झाल्यावर समजा जो विकायत घेतो तो साधारण एकरी 100 पिशवी टाकतो.
हा
मी 200-200 300-300 पिशवी जेवढं शिल्लक अवेलेबल असेल तेवढं
5 शेड आहे त्यांचे,
हा.
टाकतो.
5 शेड आहेत.
हा
विकून शिल्लक राहिले
ते आले का बघा बरं.
हा हा.
पण तुमचा रिझल्ट व्यवस्था तसा भारी असेल ना?
ऊस माझा आता 115 टन एकरी.
बरोबर.
आणि ज्यावेळेस कोंबड खत टाकत
कशामुळे कोंबडी खतामुळेच आहे.
आणि आणि 40 ते 45 वर आलो होतो मी रिवर्स.
नव्हता,
त्या त्या बॅगामुळं,
ज्यावेळेस तुम्ही कोंबड खत वापरत नव्हता त्यावेळेस
कोंबडी खत वापरणं नव्हतं.
रासायनिक खतामुळं.
न जोपर्यंत रासायनिक खत वापरत होतो ना 40-45 टन बळच निघायचे.
आता डायरेक्ट 115 कोंबडी खतामुळे.
आता लगेच नाही गेलं, दरवर्षी थोडं 4-4 4-4 टन
मग ते टप्प्या टप्प्या
वाढत वाढत
पण
वाढत.
गेले,
रासायनिक बंदच केलं का थोडं ते पण टाक, थोडं थोडं टाकता.
हा, नाही ते पण असं 8-10 पिशव्या होत्या, तर 5-6 पिशव्या आणले.
5-6 पिशव्या आला
कमी प्रमाणात.
हा, ते
कमी प्रमाण केलं.
तुम्हाला त्या रासायनिक रिझल्ट मुळं वाढलं का कोंबड खतामुळे वाढलं उत्पन्न?
कोंबड खतात. आता माझे सगळे पाहुणे कोंबड खत टाकतात उसाला, सगळे पाहुणे. आणि सगळ्या पाहुण्यांची मिळून जवळजवळ 300-400 एकर जमीन असेल, पण कोंबड खत सगळे वापरतात.
तेच तेच मला फाल्गुन आणि ते.
तुम्ही डाळिंब बागेला कोंबड खत वापरता का आता?
हो, मग डाळिंबाला 100% रिझल्ट आहे. मला मला कळच नाही अख्ख्या पूर्ण गावात. कोंबड कोंबड खतमुळं पहिलं 80% गाव तेल्या म्हणजे होता, तेल्या
अख्ख्या गावात सगळी कोंबड खत वापरायची,
आता तेल्या होता.
होता 100%.
तेल्या गावात सगळ्या तेल्या होता तुमच्या
टोटल होता. आज गावात तेल्या बघायलाच नाही टाटा सिंगमध्ये.
कोंबड खत टाकल्यामुळं.
हा, कोंबड खत टाकल्यामुळं.
मग आता सांगणारी तर सांगते ती तज्ञ सांगतात कोंबड खतानं तेल येतो,
नाही नाही, मग चुकीचं आहे त्यांचं ते कन्सल्टवाले सगळ्यांचंच.
सगळी काय
कन्सल्टंट वाले
रिझल्टच.
सांगतात कोंबड खतानं तेल येतो. आता हे शेतकरी कुठून, तुमचं गाव कुठलं?
त्याला एवढं
तळेगाव डोंगरे,
तळेगाव डमडरे. हे तळेगाव डमडरे म्हणजे
शिरूर तालुका.
हो.
जवळजवळ पुन्हा आम्हाला पुन्हा जवळ आहे आमचं.
शिरूर तालुक्यात हे आलेत. तुम्ही बीडवरनं आलाय, तुमची यांची ओळख पण नाही.
बरोबर.
नाही.
तुम्ही यायच्या आधी हे काय म्हणत होते, कोंबड खात्यानं तेल येतो, गोमूत्रानं तेल येतो.
तेल येतो नाही, चुकीचं आहे ते. चुकीचं आहे ते.
आणि तुम्ही काय सांगताय कोंबड खाताना तेलच गावच तेलमुक्त झालं.
नाहीच, विषयच नाही. मग त्याला बघायलाच नाही. फक्त आम्ही कशाला प्रॉब्लेम, फक्त आम्हाला कुजवाच प्रॉब्लेम आहे. त्याच्यावर काय आता.
ते कुठे झाली तुम्ही तुम्हाला
हो, तेच महत्वाचं आहे.
तो नंतर
तो
त्याच्या मग ह्याचा विषयच नाही काय. कोंबडी खात्यामुळं ते
म्हणजे समज होता ना कोंबडी खतामुळं तेल येतोय, ते आम्हाला काय वाटत नाही तेल येतोय म्हणून.
ते समज पूर्ण चुकीचं आहे तो.
किती टाकताय एका झाडाला?
एका झाडाला तरी 1-1.5 किलो म्हणजे 3 किलो.
3 किलो टाकताय.
हां, काहीच नाही. एकदम उलट हिट भेटते. नोव्हेंबरमध्ये धरला तर बाग लवकरच थोडं सेटिंगला बी मदत होते.
मदत होती. ही जीव तोडून सांगतोय मी 2014 पासून शेतकऱ्यांना
नाही, खरं खरं आहे ते 100% खरं आहे.
कोंबडखत टाका, गोमूत्र वापरा, हे पटतच नाही लोकांना.
चालू केले.
गोमूत्रान तेल येतो आणि नत्र जास्त आहे. अहो सर्टिफिकेट आणा लॅब टेस्ट करून 1000 रुपये खर्च येईल त्याला, आणि तुमची तुम्हीच बघा त्यात ते नत्र आहे का नाही.
बेसन पिठात नत्र असतं, कडधान्याच्या पिठात.
मग तुम्ही महाराज उलट आमच्याकडे व्हिजिट द्या तुम्ही एक टाका शिंगला 80% बाग फेल जाणारे माणसं 100% सक्सेस आहेत. कशामुळं? कोंबड खत, स्लरी म्हणजे गोमूत्र.
हा, स्लरीत गोमूत्र टाकता तुम्ही?
आम्हाला गोमूत्र तर टाकूनच येत नाहीत, आम्हाला गोमूत्र टाकूनच येत नाहीत.
तुम्ही स्लरीत गोमूत्र वापरता का?
हो, आणि ते बी आम्हाला टाकताना कन्सल्ट काय म्हणतो, फक्त 10 लिटर टाक, 5 लिटर टाक, फक्त 200 लिटरला
हा,
बस तेवढं 2 लिटरला.
बॅलरला. उलट मी तर लई टाकायचो, अजून जास्त फायदा झाला. उलट जास्त टाकून चांगलंच आहे, उलट आम्हाला काय नुकसान नाही झालं.
अहो ती गोमूत्र माणसांचा रोग कॅन्सर सुद्धा बरं करते.
बरोबर.
त्वचेचा कोणताही रोग असू द्या, डोळ्याला कमजोरी, चष्म्याचा नंबर कमी होतोय माझ्या.
मी आता 1000 लिटरच्या स्लरीला शेणखत, देशी गाईचं शेण 150 किलो टाकतो, पण गोमूत्र एक टिपकं नव्हतं टाकत.
कशामुळं? नंतर वाढ.
हा, नाही कन्सल्टी सांगायचं आणि ते हे
हा ना, मग तेच ना.
कन्सल्टमुळे दुसरं काय, सगळे प्रॉब्लेम कन्सल्टमुळे.
नका वापर.
आणि तुम्हाला जर असल्या गोष्टी रिझल्ट चांगले यायला लागले तर तुम्ही मग कसं ती काय अवघड काम आहे.
हं.
<laughs> त्यांच्याकडे कधी जायचं, त्यांचा सल्ला कधी घ्यायचा, त्यांची औषधं कशी खपायची पुढची.
शेतकऱ्यांची घरं जळली तर जळू द्या.
हा.
मी म्हणतो कन्सल्ट 100% म्हणतो काम करतो. कुजा का नाही काम केलं त्यांनी, मग आता मे मध्ये पाऊस झाला तर सगळे गायब झाले सगळे ती.
तिथं ते कमी पडतात.
नाही नाही, ज्यावेळेस
आम्ही फक्त रोज बेजार.
हो, ते येतच नाही.
आमचे 50-50 हजार रुपये पूजा त्या स्प्रेला
रोगाचं प्रमाण वाढलं का ते घरी यायचंच बंद झाले.
बंद झाले, व्हिजिटच बंद
गेले,
बरं
झाले.
काहीच नाही आम्हाला त्याच्यात.
का महाराज, पाऊस सुरू झाला की कन्सल्टंटचं येणं कमी होतं, कारण की रोग वाढतात आणि ते फोनवरच म्हणणार की वातावरणाच्या पुढे
स्वतः आमचं जे टाकलंय ते सुद्धा येत येत नव्हतं. माहिती आहे तुमचं.
आजारी नाही नाही, मे
हा,
काही चालत नाही,
मध्ये पाऊस झाला, अख्खं गाव आमचं
वातावरण बदललं.
बाकीचे पण ते आजारी पडले.
खपलं सगळं, फक्त पूजामुळे गेलं.
म्हणजे ते वातावरणावर येतात.
आम्हाला उत्साह आला नाही का.
माझ्याकडे एवढ्या बागा आहेत, त्या लाकडावर तेल आहे त्यांच्या, फळावर अजिबात तेल नाही. काही बागांना कुजवा होता तो पण आता नगर तुमच्या नाशिक भागातले कुजव्यांचा प्लॉट होतो, म्हणजे माझं ट्रीटमेंट असून कुजवा, त्यांना 50% संजीवनी दिली, कुजवा गायब झाला. हे देशमुख कंपनी माळूंच्या आहेत, त्यांची काळी जमीन आहे, 50% त्यांचा कुजवा कंट्रोलच झाला नाही, त्यांना 75% संजीवनी दिली, सगळाच कुजवा कंट्रोल झाला.
आणि आम्हाला असं सांगितलं की ते कुजवा कंट्रोल होत नाही आणि सगळं वातावरणाचा खेळ आहे,
तत्व समजून घ्या,
हा,
काही चालू शकत नाही.
आम्हाला वातावरण सांगितलं खरं आहे तुम्ही म्हणता.
वातावरण दरवर्षी तीच आहे ना.
वातावरण चाललंय म्हणजे आपण ते आता तिथं आलो तुमच्या इथं की निसर्गावरच हे करा.
नाही नाही, पण तसं तसंच तसंच होतं ना.
हा,
आता समजा दुकानदाराकडून जर एखाद्या बुरशीनाशक आणले, फरक नाही पडला आणि त्याला दुसऱ्या दिवशी म्हणतो की नाही, हे हे मारा, हे हे चांगले.
मग ते वातावरण बदललं.
अहो आमच्याकडं बरं का महाराज, आमच्याकडे आहे ना दुकान झाले घरी औषधाचं.
हा, वातावरण बदलल्यामुळे ती गेली नाही बुरशी.
आज औषध आणलं ना लगेच दुसऱ्या दिवशी तो सांगा, अरे हे वातावरण बदललंय, हेच ठेराव द्या, दुसरं आणा.
हा.
ते तसंच ठेवायचं आणि दुसरं आणायचं, आणि त्याच्यामुळे आमच्या घरी दुकान तयार झाले औषधाचं.
आमच्या घरी स्टोरेज आहे चांगलं मोठं,
हा.
हा,
ते शिल्लक औषधांचे.
होत नाही, शेतकऱ्याच्या घरी होतच ते स्टोरेज.
तर इतकं अवघड काम आहे.
अहो पण तुम्ही स्टोरेज करायचं आहे ना शेतकऱ्यांच्या घरी, तुम्ही जगातलं सगळ्यात भारी औषधाचं स्टोरेज करा ना, देशी गाय सांभाळा, तुमच्या आयुष्याचं स्टोरेज झालं पिढ्यान पिढ्या.
हा.
नाही बघू आता घेऊ.
बरोबर.
हाय, आम्हाला एक गाय मिळणार आहे दान आहे म्हणले.
बरोबर. <laughs>
<laughs>
देशी गाय तुमच्या घरी आली, तुमचं आयुष्य बदलून गेलं. आरोग्य शरीराचं, मनाचं आरोग्य, त्या शेतीचं आरोग्य सगळंच बदललं.
गायांच्या नुसतं सान्निध्यात जरी राहिलं ना तुमचा बीपी शुगर सुद्धा येणार नाही.
काय सुद्धा होत नाही. आजपर्यंत मी सांगत होतो गोमूत्राचं त्या कोंबड खताचं महत्व, आज शेतकरी सांगायला लागले, संपलं की माझं कामच पुरं झालं हो.
नाही खरं ते 100% उलट तुम्ही हिजेट द्या टाका शिंगला, बघा परिस्थिती कशी, प्रत्येक शेतकरी काय म्हणणार, मोठा कार्यक्रम होईल उलटा आपला.
नाही नाही करा, आपल्याला तेच करायचे, शेतकऱ्यांना जा करायचे.
खरं.
तुम्ही दोघा चौघांना सांगणं ना अख्ख्या गावांना सांगणं फरक आहे.
हम्म. खूप बरोबर.
बरोबर.
स्लरी वापरणार गाव, कोंबड खत वापरणार गाव, मी 100% तुमच्या गावात येतो.
स्लरी कोंबड
कोणचं गाव आहे?
टाकळी.
टाका आष्टी, आष्टी,
काष्टी, कडाष्टी,
नाही नाही, कडाश.
कडा आष्टी.
कडाष्टी, सुरेश धस.
सुरेश दत्त गाव म्हणजे जवळ जामगाव, त्या शेजारी आम्ही सुरेश आनंद.
हा म्हणजे नगरच्या पुढे आहे, जवळ आहे मग.
हो, नगर 60 किलोमीटर.
नगरपासून 7 किलोमीटर आहे आपला.
सरळ आपलं नावऱ्यावरून गेलं की सरळ सरळ.
नगरपासून 60 किलोमीटर
नाव सरळ.
जामखेडपासून जवळ आहे जामखेडच्या
मी ते एक आम्ही आलो होतो, आपण कडेलाच गेलतो का रे कुठं, एक मुलगी बघायला राजा निंबाळकरांची म्हणून.
कडा आष्टीच असेल.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, बाकीची याच्या शेतीबद्दल बोला.
हो हो, Sorry sorry sorry.
आता इतके दिवस शेतकरी मला विचारायचे, गोमूत्रानं त्या कोंबड खतानं तेल येतो. आज शेतकरी सांगायला लागले
नाही नाही नाही, 100% चुकीचं आहे ते. आम्हाला तर रिझल्ट आहे फुल. हो माझं बी
कोंबड खतानं स्लरीनं त्या गोमूत्रानं आमच्या तेल्या बंद झालं हे सांगणारे शेतकरी
फांदी ते आले मला आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या
फळाव नाही.
फळावर नाही फांदीवर असं आलो की तेले सगळे असे हे येतं मिक्स.
ज्याचं गुण आहे ज्या औषधाचा तुम्हाला, त्याच्यापासून तुम्हाला कसं अलिप्त केलं जातंय, किती मोठं षडयंत्र आहे,
षडयंत्र आहे, षडयंत्र आहे.
षडयंत्र आहे.
किती मोठं षडयंत्र आहे की देशी गाईच्या गोमूत्रानं कोंबडे खातानं तेल येतो, हे तुमच्या मनात भरून दिलं, डोक्यात घातलं आणि तुमचं वर्षानुवर्ष किती नुकसान झालं हे तुम्हीच अभ्यास करा.
हा, हो.
पिढ्या तुमच्या ह्यात खपल्या कर्ज बाजार होण्यात,
हम्म.
14-15 वर्ष ह्यातच चाललंय.
किती वर्ष झालं तुमच्या बागा फेल आहे त्या.
हम्म.
आणि
आणि कोंबड खत झाडाला किती किलो टाकलं म्हणजे?
3 किलो
3 किलो, एक एक किलो तर समजा झाडाच्या हिशोबाने, झाड तुमचं
झाडाच्या याच्यावर आपण
झाडाचे एज
वय किती त्या
झाडाच्या वया केवढं
वयावर.
त्या हिशोबाने टाकायचं.
झाड आहे बा, किती टाकलं पाहिजे आपल्याला अंदाज येतो.
आता एक खट्यात जाऊ 3 किलो बी चुकीचं आहे ते बी.
चौथा बार, पाचवा बार.
हा, आता तुम्ही पहिल्या दिवशी पहिल्या वर्षी लावताल आणि लगेच 3 किलो टाकताल तर
काळ्या जमिनीत जास्त खपतंय,
हो हो, आता
नाही ना
मुळीचे धान्य.
मुरमाड जमीन ते बी खपतंय.
काळ्या जमिनीत खपते जास्त.
हा खपतंय.
हलक्या वारात लगेच हिट होईल.
परिस्थिती बघून वातावरण बघून टाका ना.
परिस्थिती बघून.
अहो मी प्रयोगासाठी एक 50 किलोची बॅग एका झाडाला वाटायला लावली होती आणि कोणी काय विचारलं त्याला ते दाखव, जाऊन बघा, काहीच नाही, लय टुनटुनीत झाड.
हम्म.
ही किती तुम्ही अज्ञानात म्हणजे तुमच्या भीतीचा कसा गैरफायदा घेतला जातो.
म्हणजे आणि पावसाचं वातावरण झालं ना, हे यायचे बंद होत होता कन्सल्टंट. लय अनुभव आम्हाला.
कन्सल्टंटचाच मग काय, त्यांनी कुठल्या पुस्तकातून ज्ञान घेतले ना, मग तुम्ही ज्ञान घ्या की निसर्गाचं. त्यांचा दोष नाही, दुकानदाराचा दोष नाही, कन्सल्टंटचा दोष नाही, कंपन्यांचा दोष नाही.
कमी आपण करतो.
तेव्हा का कंपन्या दारू विकते त्या, तंबाखू विकते त्या, गुटखा विकते त्या, मावा विकते त्या, बरोबर का नाही? सगळं विकतेच असलं ज्यानं माणूस नष्ट होतोय ते विकलं जातंय.
ते पण
घेणारा दोषी आहे हो, विकणारा दोषी नाही.
ठीक आहे, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
आपलं लिव्हर खराब झालं तरी माणूस दारू पिते. पिणारच दोष आहे ना, विकणारच काय दोष, खपतोय म्हणून विकते ती. म्हणजे त्यांना सुधारण्यापेक्षा आपण सुधारायला काय वाईट आहे? आपण आपल्यात बदल केला पाहिजे, काय अडचण आहे?
आपण नाही घेतलं काय, किंवा आपल्याला त्याची गरज नाही पडली, आपण तरी कशाला त्यांचं घेऊ?
हा,
आपल्याला जर आपल्या शेतीत जर आपलं झाड चांगलं दिसलं तर आपण कशाला म्हणत मला रोगाचं औषध दे म्हणून.
मग मी जे मगाशी तुम्हाला सांगितलं, बेस धरा आधी, माती जिवंत करा, मातीवर काम करा. माती जिवंत केली की तुमची अडचणी संपल्या.
आधी आम्ही ना न्यूट्रीमॅक्स सांगा बरं, त्यात फेरस तर आहे आणि तुम्ही म्हणता फेरसची डेफिशियन्सी दिसते,
त्याला वाढतो त्याच्यामुळे ते म्हणले.
म्हणजे नेमकं काय बॅलन्स कसं काय?
नाही, शेतकरी कोणतरी म्हणत होते त्यानं तर तेल लय वाढला, आता
हा.
नाही हेच म्हणले त्याला ह्यांच्यातलं कोणतरी
तुमच्यातलं कोणतरी सांगा ना.
नाही नाही, आमचं नाही, नाही, आम्ही नाही.
म्हणलं,
काय ते म्हणले तेल्या वाटलं काहीतरी असं कोणतरी.
पण त्यात फेरस तर त्या किटमध्ये फेरस आहे, डेफिशियन्सी कसं काय दिसते?
हा, तुम्ही केमिकल कुठलंही असू दे, रासायनिक मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही वापरायला गेला आणि तुमच्या जमिनीमध्ये जर झिंकचं प्रमाण आहेच बॅलन्समध्ये आणि एक्स्ट्रा जर त्याला गेलं तर इतर चार घटक कमी पडतात.
हां
ह्याचा अभ्यासच कोणाला नाही, म्हणजे शेतकऱ्यांना.
हा, पण ते शेतकरी नाही ना अभ्यास करू शकत नाही, काहीच नाही.
हा, मग तुम्ही त्याच्या नादी लागू नका ना, तुम्ही पंचतत्व बॅलन्स करायच्या नादी लागा.
आता काय होते, डॉक्टर लोक दुकानात NPK द्या, मायक्रोन्यूट्रन बी द्या, हे असं होतंय ना.
मायक्रोन्युट्रिएंट इतकी चर्चा झाली, कुठं मायक्रो नाव निघलं?
नाही.
नाही तुम्ही नाही काढलं, पण हे सांगतायत ना मायक्रोन्यूट्रन द्या गरजेचं आहे,
तुम्ही नादीच लागू नका, पंचतत्व बॅलन्स करा, गरजेचं काही नाही.
मायक्रोन्यूट्रन लागतच नाही.
अहो, त्या शिवामृत जीवामृतामध्ये जगात जे काय नाही ते सगळे त्या गायीकडे आहे. मी काय सांगितलं, माझी औषधं तुम्ही बीडवरनं न्यायला आला, बरोबर, तुम्हाला ते पटलं म्हणून.
हो
पण मी तुम्हाला सांगतोय की माझी औषधं आणि देशी गाय समोरासमोर ठेवली, मार्क द्यायची वेळ आली तर देशी गायला 100 मार्क पडतील आणि माझ्या औषधाला 2 मार्क पडतील. इतकी त्याच्यात पावर आणि ताकद आहे, ब्रह्मांडीय ऊर्जा आहे.
हा बरोबर, त्याच्यावर चालतंय ना.
मी साधना करून जे मिळवतोय ते ऑलरेडी देशी गायकडे आहे.
बरोबर.
तुम्हाला महिन्याला 1 लाख रुपये दिले, आवडत्या हॉटेलात एक रोज जेवायचं 2 टाईम. ताजला जरी तुम्ही जेवला ना, तुम्ही 8 दिवसावर जेवू शकत नाही, जेवला तर उलटी होईल.
नाही, बरोबर,
आणि तेच तुम्ही घरी चटणी भाकरी खावा, तुम्हाला काय सुद्धा त्रास होणार नाही आणि कधीच वाटणार नाही, किळस त्याची येणार नाही सारखं खाऊन खाऊन. का बनवणारी जी कोण माता, माऊली, पत्नी, बहीण, आई कोण जी काय असेल तिची माया आपल्या त्या भावनेत, ती भावना मायेची प्रेमाची त्या स्वयंपाकात, त्या भाकरीत, चपातीत, भाजीत उतरते.
आलेली. हा.
बरोबर.
लक्षात आलं का? आणि हॉटेलात फक्त स्वार्थ आहे, पैसा कमवणे, त्याच्यामुळं तुम्हाला त्याचा रिझल्ट येत नाही, तुम्ही जीवू शकत नाही, कारण तुमच्या शरीराला आणि आत्म्याला सुद्धा अन्नाची गरज आहे, हे नीट लक्षात घ्या. म्हणून तुम्ही हॉटेलात नीट जीवू शकत नाही कंटिन्यू. तुम्ही आयुष्यभर घरी जेवा, तुम्हाला कधीच म्हणजे काय
काहीच नाही,
काहीच कधीच काय.
वाटणार नाही रोज जेवणाचं, पण तुम्हाला बाहेर जीव वाटणार नाही, कारण ती मानसिकता आहे बनवणाऱ्याची.
बरोबर आहे ना, त्या स्वार्थ आहे.
त्याचा अभ्यास करा.